Hi, good morning. तर आता वाजलेत सव्वा सहा सकाळचे आणि तुम्ही माझ्या मागच्या बाजूला बघत असाल तर इथे दिल्ली स्टेशन आहे. तर आता आम्ही ट्रेनने जाणार आहोत आमच्या पुढच्या डेस्टिनेशनला. आम्ही म्हणजे की सकाळी धावपळ नको, लवकरची ट्रेन आहे पावणे सातची. तर आम्ही स्टेशनच्या अगदी समोर इथे थांबलोय. रात्री फक्त झोपायचंच होतं तर आम्ही तिथे थांबलोय आणि आता सगळं आवरून आम्ही निघालोय स्टेशनवर जायला. तर अगदी जवळच आहे स्टेशन, म्हणजे वॉकेबल डिस्टन्स, पाच मिनटं पण नाही लागणार. चला तर मग आता स्टेशनवर जाऊन भेटू. आता आम्ही बसलो ट्रेनमध्ये आणि पावणे सातची आमची ट्रेन आहे. झाले आता पण दहा पंधरा मिनिटात निघेल. जवळजवळ सहा तासांचा आमचा प्रवास आहे आता. आणि मी आणलेत हे घरून ड्रायफ्रूट्सचे शुगर फ्रीवाले लाडू करून. तर आता आम्ही खातोय एक एक लाडू. चहाची तयारी मस्त, आता गरम पाणी, कुकीज आणि चहा बनवाय बनवायचा आहे आता. हम्म, अरे वा, मीराने बनवला पण. मीरा आता घेणार आहे कॉर्नफ्लेक्स आणि दूध. चहा झाला, आता दूध कॉर्नफ्लेक्स आलंय आणि मग येईल ब्रेकफास्ट. उनो खेळतायत. ए तू नाही खेळत?
चालू जिंकलो मी.
जिंकला?
ठीक, त्याचा फोटो काढ ना आलोकचा. आलोकचा फोटो काढ. Public announcement.
Breakfast आलेला आहे आता. आम्ही व्हेज ब्रेकफास्ट घेतलाय. Veg cutlet, bread butter आणि हे बॉईल मटर आणि कॉर्न आहे. आणि ह्या मॅडमची नाटकं सुरू झाली आहेत की आता तिला काहीच खायचं नाही, सुरुवात झाली आहे. हां
हा, तेच असंच.
हो हो. आता इथे पंचवीस मिनटं आमची ट्रेन थांबणार आहे, तर आम्ही उतरलो आता प्लॅटफॉर्मवर.
आता सहा तासांच्या प्रवासानंतर आम्ही पोहोचलो आता देहरादून स्टेशनला आणि आता चाल म्हणजे इथे आम्हाला टेम्पो ट्रॅव्हलर घेण्यासाठी येणार आहे, तर तिथपर्यंत आम्ही चाललोय आणि आता बघूया पुढे कुठे जाणार ते. देहरादून स्टेशनच्या बाहेर आम्ही आता आलोय
इसके आगे मेन रोड पे
आणि ही आमची गाडी आली आहे आता. आता नऊ दिवस आम्ही ह्याच गाडीने प्रवास करणार आहोत.
बटन दाबशील की नाही?
हा ते दाब.
बारा सीटर आहे आणि आपण बारा आणि आपण सात जण, सात.
किती सीट आहेत? बारा. आपण माणसं सात.
रोज
नहीं भेजा है क्या?
कुठे जायचंय तुला?
मला डुबकी मारायला गंगामध्ये.
वो तो ऋषिकेश के उधर है, वो हमारे हमको भेजा है, हम बता।
मस्त मी स्विमिंग करते.
आता आम्ही चाललोय ऋषिकेशला आणि जेवायला थांबलो इथे. देहरादून सोडलं आणि हायवेलाच हे एक रेस्टॉरंट आहे. भुका लागल्या सगळ्याला, दुपारचे आता दोन वाजून गेलेले आहेत. तर आधी जेवतो आणि मग आमच्या पुढच्या प्रवासाला निघणार आहोत. तर हॉटेलला जिथे म्हणजे इकडचं ऑथेंटिक सगळं, म्हणजे त्यांचं मेन्यू कार्डच वेगळं आहे की ह्यांचं स्पेशल जे प्रिपेरेशन आहे त्याचं, तर आम्ही म्हणून हे हॉटेल इथे थांबलोय. तर बघूया आता काय काय आतमध्ये मिळतंय ते. चल चला तर बघूया आता काय मागवतायत हे. तर इकडचंच टिपिकल सगळं जेवण मागवलंय.
नहीं नहीं, लंच क्या ले लिया है, कुछ नहीं, आपने सिर्फ नम नमकीन
तर हे आलू का गुटखा आहे, ही डाळ ह्यांच्या इकडची स्पेशल फाणू म्हणतात त्याला, आणि ही भांगची चटणी पण ती चढत नाही असं त्यांचं म्हणणं आहे. आणि ह्या त्यांच्या रोट्या आहेत काहीतरी, बघू नाव दाखवू. हे
दाल भरी रोटी. अरे नाचणीची भाकरीसारखं वाटतंय.
दाल भरी रोटी आणि एक आहे कोडा की रोटी, म्हणजे इकडची स्पेशालिटी आहे. बघूया आता टेस्ट कशी आहे. मुलांनी इकडे पनीर आणि रोटी माग जेवून निघालो. मस्त टेस्ट होती जेवणाची आणि ह्यांचं इकडचं जे जेवण होतं ना खरंच खूप छान आणि अगदी गरम गरम त्यांनी आम्हाला सर्व केलं, छान वाटलं. तर आता आम्ही निघालो आमच्या पुढच्या प्रवासाला. जवळजवळ आता दोन तास लागतील आम्हाला आमच्या हॉटेलला पोचायला. फुल ट्रॅफिक लागलं इथे आणि हा रस्ता जो जातोय हा बद्रीनाथला जातोय. तर चारधामच्या यात्रेमुळे ही सगळी ट्रॅफिक आहे असं यांचं म्हणणं आहे. जवळजवळ एक तास झाला आम्ही अजून ट्रॅफिकमध्येच आहोत, ऋषिकेशमध्येच आहोत, पण अजून हॉटेलवर गेलेलो नाहीत. जवळजवळ दोन अडीच तास ट्रॅफिकमध्ये गेले आणि फायनली आम्ही आता आमच्या ऋषिकेशमधल्या हॉटेलला पोचलेलो आहोत. चला तर आता गाडी पार्क केली आणि लगेज काढतोय. चला मस्त आल्या आल्या welcome drink आम्हाला मिळालेलं आहे.
दाखव.
आजची रूम टूर मी देणार आहे. आई काय नाही बोलत.
हो का?
मीराची ए बघू पॉज.
ए चुप ना. इथे बेड, इथे एक सोफा. हा सोफा कम बेड म्हणतो का?
बरं.
वाटत नाही मला. इथे टीव्ही. पहिले बाल्कनीचा व्ह्यू बघू. एक हा
तो इकडनं आपण चालत
वाव,
मस्त आहे.
जाऊया
इथे दिसते का नदी?
यमुना आपलं गंगा
नदी नाही,
डुबकी मारू.
दिसते.
हा व्ह्यू आहे.
मस्त. ती बघ तिकडे काय.
मीरा, तू आधी जा, तुझं काम आटप.
मस्त फ्रेश झालो, चहा वगैरे घेतला आणि आम्ही आता निघालोय चौघजण खाली इथे नदीत मीराला डुबकी मारायची आहे. तर आज तसा आमचा काही प्लॅन नव्हता, पण आम्हीच म्हटलं चला जाऊया आता रूमवर, नाहीतरी टाइमपास करण्यापेक्षा आम्ही जरा फिरून येतोय. बाकीचे सगळे थांबले रूम, आम्ही चाललोय चौघं रपेट करत करत तिकडे जायचंय आम्हाला. आणि हे आमचं हॉटेल आहे, इथून रस्ता खाली जातोय ना. मस्त वाटतं एकदम चा, चा एकदम शांतता. आणि इथे अरे वा राफ्टिंग सुरू आहे. आम्हाला पण करायचंय उद्या राफ्टिंग करायची आहे. बघूया आता कसं जमतंय ते. इथून बहुतेक सगळ्या राफ्टिंगला सुरुवात होते आणि मीराला पण होतं हे बघून ती सांगते हा मला पण करायचे राफ्टिंग. बघूया आता इथे विचारतोय आम्ही की एज लिमिट काय आहे, त्याप्रमाणे मग ठरवू. तिला तसंही स्विमिंग वगैरे येते करता आणि बाकी असं हे जॅकेट वगैरे देतात ते. बघूया म्हटलं आता. वाहतं पाणी एकदम, काय माहित खोल किती आहे तर. आणि ते समोर दिसतंय ते आमचं हॉटेल.
चालता येत नाही एवढी.
वाळू, पांढरी पांढरी वाळू आहे बघ.
हा हा बघ, हा ते मागे येत होता. हा बघ किती क्यूट आहे ना.
हा चल ए मीरू चल.
बाबा त्याचे डोळे बघ. आई मी पॅन्ट नाही.
अरे पाणी खूप गार आहे ना,
तू अजून आलीच नाही, तुला कसं माहित?
म्हणजे वाटलं नव्हतं एवढं गार पाणी असेल. बापरे.
मस्त आहे ना. मी तर नाही करणार आहे, आपण परत जाऊया.
हा मीराने बेत बदललेला आहे आता. मीराला आंघोळ डुबकी मारायची नाहीये गार पाणी बघून.
मी नाही करणार, उद्या मारीन मी तिथे गंगा.
इथूनच राफ्टिंग होईल माझ्या मते सुरुवात. आणि मांगल्य उद्या सकाळी अजून जास्त गार पाणी असेल.
आणि तुम्ही बुडलात ना तर तुम्हाला ना असं गार गार पाण्यात.
हे पुढे ना तुझ्याकडे गार पाणी बघून बेत बदललेले आहेत, कन्फ्युजन.
नाही, आम्ही आता करणार आहोत. काढू पण स्लॅक्स आहे यार.
कपडे नाही आणले मला, असं ओला वर जावं लागेल.
हे काय वाटतंय, कसं वाटतंय? हा अरे वा फायनली.
खूप छान वाटतंय. आता माझी टर्न.
मीरा तू हातातलं ते काढतेस का?
हा बाबा, स्क्रंची आहे माझं, स्क्रंची.
परत मागल्या उद्या आम्हाला हे करायचंय, गार गार पाणी करायचंय, राफ्टिंग.
अजिबात नाही, मी माझी स्विमिंग पूल मध्ये उतरेन बाबा, टबात बसेन मी पाहिजे तर.
गंगा स्नान करून आता आम्ही आलोय आमच्या हॉटेलला पुन्हा. मस्त वाटलं एकदम, खूप गार पाणी, म्हणजे वाटलं ना तेवढं गार पाणी असेल, पण भरपूर अगदी बर्फाचं पाणी असं वाटत होतं. डिनर करून घेतोय कारण की सकाळी आम्हाला लवकर उठून राफ्टिंग वगैरे करायचं आहे आणि थकलोय थोडं जास्त, म्हणजे
रोट्या.
जागरण पण नकोय, झोप येते खूप. तर बघूया आता लवकरच आलोय, तरी पण वाजले आम्हाला पावणे नऊ वाजले जेवायला यायला. काय काय बघते आता. पनीर लबाबदार, मशरूम दो प्याजा, दाल पंचमेल, रोटी यायची आहे आणि इकडे पुलाव,
हे आहे तुला हे स्पायरल.
नूडल्स, पास्ता. तू बघितला नव्हता?
नाही.
बरं मग आता काय घेते तू? किती देऊ बघ, किती पाहिजे?
सध्या तेवढा बस.
चल चल तुझा गेम मी घे. जेवलो आम्ही आणि आता हिला गेम खेळायचा आहे
झेंगा झेंगा
तिला झिंगे खेळायचे.
आणि शतपावली सुरू आहे.
दादू झेंगा. शतपावली बाबाची शतपावली.
आणि तुझी काय चालू आहे?
ही तुम्हाला माहिती, कोणाला सांगू नका, ही चप्पल येणार आहे.
कोणाची?
ही रूम मध्ये काय मस्त आहे ना.
बदामसात सुरू आहे.
ए, चल एकच तर आहे.
ए बाबा खेळ.
मग त्याच्यात मी काय सोडू आता सांग? चित्रांमध्ये चित्र आलीच नाही अजून. अच्छा हा.